नमस्कार मंडळी, मी दीक्षा आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज भोगी आणि आज भोगीची भाजी म्हाका दाखोवची हा. मागच्या वेळेस मी दाखवलेलं आहे, पण तरीही कारण रोजचे ब्लॉग्स काहीतरी जावक हवे म्हणून. तर आतापर्यंत तुम्ही बघितलं असताना माझे अजूनही साऊथ विंडमधले व्हिडिओ जे मी मध्ये पोस्ट करूक नव्हते काही रिझन्समुळे, तर ते मी आत्ता पोस्ट करते आहे. त्यामुळे तुमका जुने व्हिडिओज बघूचे लागतात. बापरे, ह्या अशा रिझन्समुळे आम्ही तिकडचा घर सोडला आणि इकडे पण धडामधुडूम चालू आहे. हां, तर जुने व्हिडिओज तुमका बघूचे लागतात, पण त्यातलीही मजा हा आणि काही मेमरीज आहेत माझ्यासाठी, जे छोटे छोटे असले तरी माझ्यासाठी काही काही गोष्टी खूप स्पेशल आहेत. तिकडच्या काही आठवणी आहेत माझ्यासाठी, ते खूप स्पेशल मेमरीज असतात आणि त्यामुळे मी ते व्हिडिओ पोस्ट करते. हे तुम्हाला थोडंसं समजून घ्या. I hope आणि तुम्ही मग समजून घेतालात. तर आता व्हिडिओ मोठं न करता आपण आजच्या भोगीच्या भाजीच्या आणि भाकरीच्या रेसिपीक सुरुवात करूया. की जसं तुमका माहीतच आहे, मी ह्याच्या आधीसुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, भाकरी आणि माझा खूप छान कनेक्शन आहे. <laughs> म्हाका जे आवडती हा. मोस्टली मी आमच्या घराकडे तांदळाची आणि नाचणीची भाकरी खाल्लं आहे, ज्वारी बाजरीची भाकरी कधी खाऊक नाही आहे. पण हा काही मध्ये मध्ये काही गोष्टींमुळे मी खाल्लं हे, मी टेस्ट केलेले असे ज्वारीचे आणि बाजरीचे भाकरी. मागच्या वेळेस तसे मी तीळ लावून बाजरीची भाकरी केले. सो आत्ताही मी भाकरी करतले आहे. तर ती भाकरीसुद्धा तुमका दाखवची आणि माझी आजची भोगीची भाजीसुद्धा दाखवची हा. तर जास्त गजाली करणे नाही, कारण व्हिडिओ मग खूप मोठे होतात, मग स्टोरेज प्रॉब्लेम होता आणि मग ते एडिट करतानाही व्हिडिओ खूप मोठे होतात. त्याच्यापेक्षा छोट्यातच खूप छानसा व्हिडिओ होत असाल तर ट्राय करूयात. तर आता भोगीची भाजी कशी करते ती तुमका दाखवते. तर आता मी भोगीच्या भाजीक सुरुवात करते. त्याच्यासाठी काय काय घेतलं दाखवते. गाजर घेतलं आहे आणि ह्यानंतर मी फास्ट करतले आहे, त्यामुळे एक बटाटो घेतला आहे. वांगी त्या दिवशीच आम्ही आणलेली, सो ती फ्रेश फ्रेश वांगी आहेत. देठ आहे त्याचे व्यवस्थित हिरवे, I hope दिसत असतील. तर दोनच घेतले आहे, कारण आम्ही दोनच माणसं खाणारी आहोत आणि व्हेज खाऊक आमच्याकडे कोण येणार नाही, त्यामुळे तो वेस्ट होताला. त्यामुळे एवढो हा. आणि बेसिक 4-5 भाज्याच असतात, जास्त काय माझ्याकडे भाज्या नाहीत आणि उगाच खूप केला तर पुन्हा संपाक हवा त्यासाठी. आणि मटार असा जी फ्रीजमध्ये आणि ती काय लगेच काढून मी घेऊ शकते. सो फायनल घेताना मी दाखवते.
तर मंडळी आता मी भाजी सुरुवात करते, पण भाजी सुरुवात करण्याआधी थोडंसं वाटण करून घेतलं आहे. हां, खूप नाही करत आहे कारण ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून नंतर ना तर सगळं खूप होताच असाय, त्यामुळे आता मी थोडं थोडंसंच करते आहे. तर मी अर्धो कांदोच फक्त घेतलं आहे आणि वाटीत थोडासा खोबरा, ही वाटीच हातात बघा माझ्या केवढी त्या हिशोबाने खोबरा, तुमका जसं हव्या त्या हिशोबाने करू शकतात. आता गॅस मोठं करते. इकडे आणखीन एक ना भाकरी छान होतले, कारण तिकडे कॉईल होती ती ऑटोमॅटिक बंद व्हायची त्याची हीट कंप्लीट झाली की, आणि मग पुन्हा ती थंड झाल्यानंतर मग भाकरी रवायची, भाकरी वातड व्हायची, म्हणजे ती फुलायचीच नाही किंवा काही ना काहीतरी प्रॉब्लेम व्हायचो. म्हणजे जसे की मी पर्सनली इंडियात असताना ना चुलीवर वगैरे भाकरी करायचं आहे आणि मग चुलीवरचेच भाकरी जास्त तर आवडत. मी गॅसवर फार तर नाही करायचं कारण गॅस लवकर संपतात सुद्धा, भाकरीसाठी गॅस खूप लागता. आणि मी त्या बाबतीत होते की म्हाका बसून वगैरे जेवण करूक खूप आवडायचा, त्यामुळे मी चुलीवरच भाकरी करायची आणि तेका अशी आग सगळीकडनं व्यवस्थित मिळता. त्या कॉईलवर काय व्हायचं की तेवढ्यापुरतीच आग यायची, म्हणजे तेवढ्यापुरतीच ती कॉईल जळायची, त्यामुळे भाकरी नीट फुगायची पण नाही, काही नाही काही नाही. कितीही व्यवस्थित गरम पाण्यात भिजवा, थंड पाण्यात गरम पाण्यात मळा, थंड पाण्यात मळा, कशातही मळा, ते काय फरकच नाही पडायचो. त्यामुळे म्हाका त्याच्यासाठी खूप स्ट्रगल करूचो लागायचो. 2-2 3-3 गॅस एका टायमाक चालू ठेवचे लागायचे. एका गॅसवर काम असतं तरी म्हणजे चारही गॅस पेटायचे, because ह्यो थंड झालं तर त्याच्यावर चालू होतं, त्याच्यावर थंड झालं इकडे. तर इकडे आता माझे भाकरे छान होतले तसं म्हाका वाटतं. हा ते पुढे होतले त्याच्यानंतर कळतलं. त्या दिवशी मी एकदा केलेलं आहे पण ते झालेले व्यवस्थित, because ते तांदळाचे होते आणि तांदळाचं आपलं रोजचं हातखंड असतं, म्हणजे मी इंडियात करायचं म्हणून हा हातखंड म्हणजे की मी रोज भाकरी करते असं ना. हां, तर मी त्याच्यात थोडंसं तेल घालतंय. माझ्याकडे ना आत्ता मी त्याची जी बॉटल आधी घासूक टाकले, माझ्या लक्षात नाही, त्यामुळे ह्याच्यात घालते. आणि अगदीच मी थोडासा तेल घातलंय. हे पोहे खाऊचो चमचो असतात त्याच्यापेक्षाही थोडासा किंवा तेवढा धरून चला तेवढा घातलंय हे. त्याच्यात कांदो घालतोय अर्धो. कांदो भाजून झाल्यानंतर खोबरा घालतलंय. आणि ना एक गंमत तुमका सांगतोय, ह्यांचो गॅस ना हो व्हाईट आहे बघ इकडे दिसतलो, जो गॅस व्हाईट आहे त्याच्यामुळे माका ना सिल्वर फॉईल घालूची लागतं आणि जेव्हा माका व्हिडिओ करूचो असतं ना तेव्हा प्रत्येक वेळेस चेंज करूच लागता, त्यामुळे माका व्हिडिओच्या नादात खूप खर्च होतलो. कारण आमची जेवणाच तशी असतात की त्या सगळ्या लोळताला, तर असं कसं चकचकीत रावताला. आम्ही काय फॉरेनर सारखी अशी नुसतं अवनमध्ये लावला, सॉरी अवनमध्ये लावला, मायक्रोवेव्हमध्ये लावला असं नाही ना आम्ही करणार. आमच्या असे तडतडून फोडणे असतात. माझा गॅस तर रोज रंगता, गॅस बरोबर फ्रीज पण रंगतं, सगळं इकडे व्हाईट कशा काय माहिती. तिकडे बरं होतं, तर ब्लॅक ब्लॅक होता, टेन्शन नसायचा.
8 दिवसातून एकदा शनिवार रविवार धुवायचं आहे किंवा खूपच लोळलं तर मध्ये धुवायचं आहे, नाही तर मी नाही जास्त धुवायचं आहे तिकडे, कारण काही गरजच नाही पडायची इतकी. तर कांदो थोडंसं लाल झाला तर त्याच्यात आता मी हा खोबरा घालतोय आणि गॅस बंद करतोय because ता करपतला. म्हणजे तापलेल्या भांड्यावर तोपर्यंत खोबरा चांगला भाजला जाताला. खोबरा भाजता थोडं गॅस मोठं केलं कारण आता तीळ घालतंय हे, त्याच्यात चमचभर तीळ घालतंय कारण भोगीच्या भाजीत तीळ जातात. तीळ is a main ingredient. तडतडतलेच, त्याच्याबरोबर मी थोडेसे ना माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होत, पण मी तरीसुद्धा ह्याच्याबरोबर भाजूक घालते जेणेकरून साल काढलेले नाही हा, सालासकटच घालते. म्हणजे थोडासा ना ते का बरा असा टेस्ट बरी येतली. गॅस बंद केलंय आणि त्याका थंड होऊक देतोय. थंड झाल्यावर जर मिक्सरला लावून घेतोय आणि मग पुढचं दाखवतोय. तर मंडळी आता मी भाजीक सुरुवात करते. बरोच वेळ गेलो ह्यामध्ये, पण काय नाही, आमका खंय जावचा गाडी धरून. गॅस तापल्यावर, सॉरी गॅस तापल्यावर कसा भांडा तापल्यावर त्याच्यात तेल घालतोय आणि पुन्हा ह्याचा एवढा मोठा कॅन घेऊन तेल ओततोय. ह्याच्यात थोडासा मी तेल घातलेलं आहे कारण वाटप आहे मी ह्याच्यात परतलंय. हां, बाय the way सांगूक विसरलंय, मी वाटप लावलंय. जर भाजलेलं तर तुम्ही बघितलात शेंगदाणे, कांदो, तीळ, खोबरा ह्याचं काय मी भाजलेलं, पण त्याच्यात 4-5 पाकळे, 4च पाकळे ॲक्च्युली, 5ही नाही, 4 पाकळे लसणीचे, थोडासा आला आणि कोथिंबीर घातलंय हे न भाजता, कारण ह्या असं माका बहिणीन सांगितलेलं. काय ना बारक्या बहिणीकडनं रेसिपी शिकतोय. इकडे येल्यापासून ना माझा थोडंसं व्हिडिओचा प्रॉब्लेम होता. एकतर माका आयपॅडवर व्हिडिओ करूचे लागतात कारण माझ्या फोनचो काहीतरी इश्यू आहे. सो तो सॉर्ट झाल्यानंतर मी फोनमध्ये व्हिडिओज करू शकतोय. त्यामुळे तर आवाजाचाही काहीतरी इश्यू होता, त्यामुळे माका बाकी सगळा बंद करून शांततेत व्हिडिओ बनवचे लागतात. अदरवाईज फोनमध्ये व्हिडिओ व्यवस्थित बनतात. सो आयपॅड मेरा है, टेढ़ा है पर मेरा है. <clears throat> तर विषय भरकटू दे नको म्हणून मोहरी घेऊन हातात रवलंय हे आणि I think तेल तापला. मी 1-2 दाणे टाकून बघते, जास्तच पडले. तापला. सो त्याच्यात आता मोहरी घालते. अरे नाही, हव्या तेवढ्या तापाक नाही, पण ठीक आहे, बरं येतात. सो तडतडतले. थोडासा जिरा, पण मोहरी तडतडू द्या. आता पाठी जाते, नाही तर तोंडावर नक्षी काम करतली. तडतडता तुमका आवाज येता की नाही माहित नाही, पण करापतली त्याच्या आधी जिरा घालतोय आणि गॅस बारीक करतोय, कारण कुकरातनं धूर येऊक लागला. ओके, आता घालूया कांदो. कांदो एक कट केलेला आहे. ते का ढवळूया. ह्याच्यात आम्ही वेगळी आलं लसूण पेस्ट बिस्ट काय घालूचं नाही, कोण घालत असतील नसतील माका माहीत नाही. त्या सगळ्यात आलं लसूण पेस्ट ढकलून त्याची ओरिजिनल टेस्ट मग येणार नाही. त्यामुळे आता मी गॅस पुन्हा मोठं करतोय, फास्ट करतोय. मोठं कसं करतलंय मग ना नंतर नंतर आठवता की मी काहीतरी चुकीचा बोलतोय. सो कांदो व्यवस्थित भाजलो हा. आता त्याच्यात टोमॅटो घालतोय. आयपॅड बरोबर मी थोडंसं एक्सपेरिमेंट करताय. हा आयपॅड जर पडाबिडात ना तर राज मग दितल फटके माका. पण तुमका थोडासा दिसावा म्हणून तुमच्यासाठी स्ट्रगल करतोय. तेल बाहेर येणार होता. तर आता टोमॅटो शिजता दिसता असतलो. आजूबाजूचा रोंबाट लय दिसता, पण ठीक आहे, घर हा छोटा हा रोंबाट होतालाच. तर टोमॅटो बऱ्यापैकी नरम झालो. आता मी त्याच्यात घालतोय 1 चमचो गरम मसाला, 1 चमचो धणे पावडर. माझ्याकडे जिरा पावडर नाही हा, अदरवाईज जिरा पावडर सुद्धा जेवणात छान टेस्ट आणता. त्याच्यानंतर लाल मिरची पूड, लाल तिखट जरा काय ता बेडगी मिरची, काश्मीरी मिरचीची पूड. त्याच्यानंतर थोडीशी हळद. आणि आता हो सेटअप हलवून माका आमचो घरगुती मसालो काढूचो, त्यामुळे कदाचित पुन्हा आता हलताला, सो तो घालतोय. ह्यो आमचो घरगुती मसालो, तो 1 चमचो घालतोय, कारण एवढे सगळे भाजी आहेत तर सगळ्यांना आता गोड गोड होताला. 1.5 चमचो घालतोय. बाकीचा सगळा रोंबाट उचललाय आणि आता घालतोय याच्यात थोडंसं हिंग.
आता मी हा मिक्सरला लावून घेतलेला वाटप ता घालतोय. तर ह्या ढवळून झाला. आता मी ह्याच्यात भाजी घालतोय, पण मी ह्याच्यात पाणी घालून घेतलं कारण ह्याच्यात खोबराणी असं. तर पुन्हा एकदा सांगते ह्याच्यात मी काय काय भाजी घेतलेलं आहे. वांग्या हा, गाजर हा, बटाटो हा, बटाटी आहेत, त्याच्यानंतर मटार आणि ही वालपापडी जे काय म्हणतात ते असं. आता मी घालते याच्यात भाजी आणि मी एवढा वेळ एका पाण्यात ठेवलेलं आहे जेणेकरून बटाट आणि वांगी काळी पडू देत नको म्हणून. आणि आता ह्याच्यात मी नॉर्मल पाणी घालून घेते आणि आता पाणी भांडा ह्या धुवून त्याच्यात घालते. तर गडबडी गडबडीमध्ये सगळे भाकरी झालेले आहेत आणि ही लास्ट भाकरी हा. सो मग आता आठवला की मी भाकरी दाखवतच नाही आहे, भाकरी करून झालं. आणि तर आता एकदा हे झाले की नंतर मी झोप बसतले आहे. आणि नंतर भाजी कशी झाली ती दाखवूक नाही ना, ती पण गरम करून ठेवलंय. तर मंडळी आता माझी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी दोन्ही रेडी झाली आहे. खूप लवकर झाली आहे पण झाली आहे. तर तुम्ही पण या खाऊ. I think माझा व्हिडिओ येईपर्यंत तुमची संक्रांत झालेली असेल, मला नाही माहिती इतक्या माझा व्हिडिओ कधी जायत त्या दृष्टीने. तर आता मला भूक लागली आहे कारण असं चमचमीत बघितला की पोटात कावळे ओरडतात. खरं व्हेजसाठी खूप कमी ओरडतात पण आज भाकरी आहे म्हणून ओरडतात. तर आता मी पटकन जेवूक बसते आणि त्याच्यानंतर माझी पुढची काय गडबड हा ती तुमका दाखवते. ओके, तर मंडळी मगाशी म्हटलंय की जेवतंय भूक लागले म्हणून आणि जेवण झाल्यानंतर माझी काहीतरी गडबड असतात ती दाखवते. म्हणजे पुढची गडबड काय आहे ती. जेव्हा मी वॉलमार्टमधनं वगैरे चिकन आणतो ना तेव्हा मी मोस्टली अशी लेग पीस घेते आणि हे फ्रीजमधनं मगाशी काढून ठेवलेले आहे कारण फ्रीजरमध्ये ठेवचे लागतात त्यामुळे, कारण आम्ही परवाच्या दिवशी आणलेला आणि असंच आणूचं लागतं कारण फ्रेशवाला आणण्यासाठी खूप लांब जाऊचं लागतं, जा की एव्हरी टाईम पॉसिबल नाही हा. त्यामुळे ह्या मी रविवारी आणलेला आणि उद्या बुधवार आहे, सो आता मी करते. आणि आता खरं स्ट्रगल हा, जेव्हा ही हाडांची तुकडे करूचे असतात.
सो आजचा व्हिडिओ वाढवला आहे एवढ्यासाठी, ह्याला दाखवण्यासाठी की चिकन कटिंग करताना किती स्ट्रगल असतं आणि हात बीतही खूप दुखतात, ह्याची धारही आता कमी झाली हा आणि हातावर नंतर वळं येतात. स्वतःसुद्धा नंतर रवले तर दाखवीन. आणि तर येस, उद्या चिकन हा या खाऊ. चिकन कट करून झालेला आणि मी मगाशी जसं म्हटलं म्हणजे सकाळी सकाळी गडबड होऊ देत नको म्हणून मी आत्ता माझी काय गडबड आहे ती दाखवते. तर आत्ता मी ते मॅरिनेट करून ठेवते जेणेकरून सकाळी सकाळी म्हाका पटपट फोडणी करूक मेळटली. पहिला तर लिंबू लावतोय, त्यानंतर मीठ, हळद, मालवणी मसालो, लाल तिखट, गरम मसालो, धणे पावडर आणि आता एका मिक्स करतोय. तर आजचा व्हिडिओ इकडेच थांबवतोय कारण आज खूप झाला हा, बऱ्यापैकी दाखवलं आहे, बऱ्यापैकी माझा व्हिडिओ शूट झालेला हा, पोस्ट करण्यासाठी माका काहीतरी मिळालेला हा, त्यामुळे तर आता हा व्हिडिओ इकडेच थांबवते. तर भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.